महाराष्ट्राला मराठाच मुख्यमंत्री का हवाय? सिरियसली बोलतोय मी. एक मराठा असूनही मी हा सवाल विचारणं अनपेक्षित आहे, पण जबाबदारीनं सवाल विचारतोय की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर फक्त मराठा आमदारांनीच दावा करावा असा काही अलिखित नियम आहे का? कारण छत्रपतींचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्या शिवसेना नावाच्या राजकीय संघटनेनं पहिल्यांदा या राज्याला, जेव्हा त्यांना सत्ता मिळाली तेव्हा या राज्याला एक ब्राह्मण मुख्यमंत्री दिला होता, तो मनोहर जोशींच्या रूपाने. तर जोशी सरांचा कारभार उत्तम होता. माननीय बाळासाहेबांच्या स्वप्नातल्या अनेक योजना त्यांनी 1995 ते 99 या त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कालखंडात राबवल्या. पण अचानक त्यांच्या जावयाचं एक भूखंड प्रकरण वर आलं आणि नैतिकतेच्या दृष्टिकोनातून बाळासाहेबांनी त्यांना एक पत्र पाठवून राजीनामा मागितला त्यांचा, तो त्यांनी दिला. मनोहर जोशींच्या आधी म्हणजे 1995पर्यंत जे जे CM झालेत ते मराठा होते, बहुजन समाजातले होते आणि एखादा अपवाद अनुसूचित जातीतले होते. इथं ब्राह्मण ब्राह्मणेतर हा संघर्ष कुठून आणि कसा उभा राहिला, तर जेव्हा जातपात ही काही राजकारण्यांसाठी त्यांची राजकीय अपरिहार्यता बनली तेव्हा मराठा आणि मराठेतर असा संघर्ष पेटवला गेला. त्यात ब्राह्मण अकारण ओढले गेले. अलीकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा म्हणजे राज्यातलं सरकार उलथवणारा कळीचा मुद्दा ठरला होता. देशात मागच्या 5 वर्षात जी मोठमोठी आंदोलनं झाली, शेतकरी आंदोलन वगैरे सगळं ते, त्यातल्या सगळ्यात मोठ्या आंदोलनात मराठा आरक्षणाच्या मूकमोर्चांची गणना होते. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या दोन्ही भागातला गरीब मराठा शेतकरी या आंदोलनात सहभागी झाला होता. अतिशय शांततेत हे भव्य मोर्चे निघाले. पण मागच्या वर्षी आंतरवली सराटीमध्ये जो लाठीचार्ज आणि गोळीबार झाला त्या आंदोलकांवर, त्यानंतर मराठा समाज खवळून उठला. मनोज जरांगे पाटील नावाचा एक नवा नेता या समाजाला लाभला. आता तुम्ही म्हणाले सगळं मी तुम्हाला का सांगतो किंवा आत्ताच का या विषयावर चर्चा, हेच तर औचित्य आहे यावर चर्चा करण्याची हीच वेळ आहे. कसलं औचित्य, कुठली वेळ, हे मी या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar dg9. मित्रो नमस्कार. विधानसभेच्या निकालांचा एकंदर कल पाहता भारतीय जनता पक्षाला मिळालेलं भरघोस आणि mahayuti ला मिळालेलं पाशवी बहुमत यातल्या दुसऱ्या गोष्टीला जरा काळजीपूर्वक हाताळावं लागतंय. 2014 साली नरेंद्र मोदींची सुनामी या देशभरात पसरलेली असताना महाराष्ट्रात विधानसभांचे निकालही भारतीय जनता पक्षाच्या बाजूने लागले. 123 जागा भाजपने जिंकल्या होत्या. युती तुटलेली होती, शिवसेना स्वतंत्र लढत होती. 2012 साली माननीय बाळासाहेबांचं निधन झालं होतं. तो एक इम्पॅक्ट होता मराठी माणसाच्या स्मृतीपटलावर.
तेव्हा मोदींसकट शहा आणि फडणवीस आदी महत्त्वाच्या नेत्यांनी शिवसेनेवर टीका करणं टाळलं. प्रत्येक सभेत बाळासाहेबांच्या आठवणींचा उमाळा दाटवला गेला. साहेब कसे कट्टर हिंदुत्ववादी नेते होते, खरे हिंदू हृदय सम्राट होते, हे महाराष्ट्राच्या जनतेला आठवून आठवून दिलं. त्या वातावरणात भाजपने आजवरच्या इतिहासातल्या सर्वाधिक जागा जिंकल्या. मोदी लाटेत 123 जागा जिंकणाऱ्या भाजपला 2024च्या लोकसभेला मोठं अपयश आलेलं असताना विधानसभेला मात्र 132 जागा मिळाल्या. या 132 जागांचा आकडा जसा स्पष्ट झाला तसा भाजपच्या नेत्यांचा, प्रवक्त्यांचा सूर बदलला. सगळ्यात आधी प्रवीण दरेकर बोलले की आता मुख्यमंत्री भाजपचा. या एकाच मुद्द्यावर mahayuti त मिठाची गोणी ओतली जाईल, खडा वगैरे नाही, मिठाची गोणीच गोणी ओतली जाईल असं वाटणाऱ्यांनी लागलीच आपापले देव पाण्यात ठेवले. सुरू झाला नरेटिव्हचा कारखाना. मुख्यमंत्रीपद हाच कळीचा मुद्दा बनून mahayuti त वितुष्ट येईल असे नरेटिव्ह सेट केले जाऊ लागले. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला उद्धव सेनेसारखा कात्रजचा घाट दाखवला जाणार का, त्यांची तीच अवस्था होणार का जी आज उद्धव ठाकरेंची करून ठेवली, अशा चर्चा कानावर येऊ लागल्या. मोठमोठ्या चॅनल्सवर ही चर्चा सुरू आहे आजही. त्यातही एक तुलना केली जाऊ लागली की ज्या devendra fadnavisांनी 2019ला विधिमंडळातून शड्डू ठोकला होता की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, त्यांना शरद पवार, संजय राजाराम राऊत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तोंडघशी पाडलं होतं. 105 आमदारांचं संख्याबळ असूनही 2.5 वर्ष चरफडत काढत भारतीय जनता पक्ष सत्तेबाहेर राहिला. एकनाथ शिंदेंनी बंड करावं म्हणून आदेश आले ते दिल्लीतल्या महाशक्तीकडून, पण यासाठी सारं नेपथ्य सेट करून दिलं ते देवेंद्रजींनी. या मेहनतीचं फळ मुख्यमंत्री पदानं मिळणार असं वाटत असताना त्यांना पक्षानं आदेश दिला की तुम्ही थांबा आणि ते माघारी फिरले. आपण CM बनत नाहीये लक्षात येताच त्यांनी स्वाभिमानी बाणा दाखवत मी सरकारबाहेर राहून लक्ष ठेवतो असा पवित्रा घेतला होता. पण दिल्लीला सत्ताबाह्य शक्ती केंद्र नको होतं म्हणून त्यांनी देवेंद्रजींना थेट आदेश दिला आणि ते DCM बनले. चेहऱ्यावरची रेषही हलू न देता वगैरे असं बोललं जातं त्यावेळेला, पण सर्वसामान्य कार्यकर्त्याला देवेंद्रजींच्या मनातल्या वेदना जाणवत होत्या. chandrakant dada patil त्यानंतर जे बोलले होते की आपण काळजावर दगड ठेवून हा निर्णय स्वीकारायचा आहे, हे वाक्य तेव्हा प्रचंड गाजलं होतं आणि त्यावर वादही बरेच झडले, पण ती वस्तुस्थिती होती, हे कोणी नाकारत नाही आज. आता देवाभाऊंच्या अंतर्मनात चाललेली कालवा कालव तेव्हा कुणी पाहिली, कोणाची टाप आहे का देवेंद्रजींचं सांत्वन करायला जायची, तेव्हा तो आता इतिहास झाला. परवा एकनाथ शिंदेच्या पडलेल्या चेहऱ्याची मीडियात जाम चर्चा झाली. त्यांच्या देहबोलीवर अनेकांनी शॉर्ट टर्म PhD करून टाकले लगेच. पण हा मानवी स्वभाव आहे, मनुष्याचा स्थायी भाव आहे, कोणाच्या लक्षात येत नाही.
देवेंद्रजी हे प्रचंड मुरब्बी राजकारणी आहेत शिंदेंच्या तुलनेत. ते राजकारणात अलीकडे आलेले आहेत असं समजणाऱ्यांना ते वेळोवेळी तोंडघशी पाडत आलेले आहेत. आज ते ठाम आहेत, कॉन्फिडंट आहेत. 2-3 दिवसांची घालमेल संपली की सारं काही स्थिरस्थावर होणार आहे असा आत्मविश्वास त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. शिंदेंनी नाराज होऊच नये असा कुठलाच दंडक नसल्यानं ते वरवर दाखवत असलेला मनाचा मोठेपणा अनेकांना नकली वाटत असेल, पण तो माणूस सच्चा आहे. शिंदे काल साताऱ्याला आपल्या गावी निघून गेले. या वाक्यापुढं नाराज eknath shinde हे पालुपद जोडून त्या वाक्याचा अर्थ बदलण्याचा प्रयत्न तर जोरात सुरू आहे मीडियाकडून, पण आपल्याला पक्षश्रेष्ठींनी उपमुख्यमंत्रीपद दिलं हे स्थितप्रज्ञपणे स्वीकारणाऱ्या फडणवीसांची एकनाथ शिंदेशी तुलना कशाला? शिंदे गावी गेलेत कारण उद्या शनिवार आहे, वीकेंड आहे. गावातल्या मारुती मंदिरात शनिवारी मस्तक टेकवणं हा त्यांचा शिरस्ता आहे. त्यात उद्या शनी अमावस्या आहे, हा एक शुभयोग मानला जातो. शिंदे तसे धार्मिक वृत्तीचे आहेत. मनस्वास्थ्यासाठी गेले ग्रामदेवतेच्या दर्शनाला तर एवढं बवंडर का माजवलं जातंय? दुसरीकडे महाराष्ट्रात काही भागात मराठा मुख्यमंत्री पाहिजे अशा आशयाचे होर्डिंग्ज लागलेत. vinod tawde, चंद्रकांत पाटील, आशिष शेलारांच्या पाठोपाठ आता murlidhar mohol यांचंही नाव देखील महाराष्ट्राच्या संभाव्य मुख्यमंत्र्यांच्या यादीत टाकलं जात आहे. अनेक जण म्हणतात हे सगळं म्हणजे हा सगळा लुटूपुटूचा खेळ दिल्लीश्वरच खेळत आहेत. आधी डमी नावं उभी करून कोंबडं झुंजवलं जात आहे मीडियामध्ये आणि शोकेशमधला माल आरडाओरडा करून दाखवला जातोय. ऐनवेळी मात्र गोडाऊनमधला एक वेगळाच आयटम बाहेर येणार आहे. फटा पोस्टर निकला हिरो म्हणत. आता हा पोस्टर फाड हिरो कोण असणार हे जवळपास नक्की झालेलं आहे, वादच नाही. आपण 5 तारखेच्या शपथविधीच्या आधी ते नाव जाहीर होण्याची वाट पाहिजे फक्त. आता महाराष्ट्रात ब्राह्मण ब्राह्मणेतर अशा वादाला, जातीभेदाला जागा नाही, कारण सकल हिंदू समाजाचं भलं कशात आहे हे या निवडणुकीने जगाला दाखवून दिलेलं आहे. कोणी आपल्या जातीपातीवर जाऊन मतदान केलेलं नाही. बटोगे तो कटोगे आणि एक है तो सेफ आहे हा जो नारा आहे ना, हिंदूंना जागा करून गेलेला आहे. त्यामुळे समाजातलं आर्थिक दुबळेपण जे आहे ना ते घालवण्यासाठी सगळ्याच जातीपातींना समसमान संधी आणि सशक्तता, ज्याला आपण इम्युनिटी म्हणतो, ती इम्युनिटी देण्यासाठी, मिळवून देण्यासाठी 2014 साली मराठा समाजाला आरक्षण देण्याचं धारिष्ट करणाऱ्या एका बामणाला विरोध नकोच आहे आता. ज्यांनी सत्तेत असताना काहीच केलं नाही, त्यापेक्षा मागच्या 2.5 वर्षात eknath shinde आणि devendra fadnavisांनी जे केलंय ते कमालीचं कौतुकास्पद आहे. तेव्हा त्यांना त्यांच्या या कामाचं श्रेय देताना आपणच आपल्यातल्या जातीपातीच्या समाजाच्या भिंती पाडायला हव्यात. मागच्या 50 वर्षातली राज्याची सामाजिक स्थिती पाहता महाराष्ट्राला आता या कर्मदरिद्री राजकारणाचा वीट आलाय हे किमान स्पष्ट तरी झालंय. ते या समाजानं आचरणात आणावं एवढीच अपेक्षा आहे. mahayuti ला मिळालेलं पाशवी बहुमत हे जनतेनं अशाच निकोप प्रशासनाच्या अपेक्षेपोटी दिलेलं आहे, उगाच दिलेलं नाही आहे. मुख्यमंत्री कोण हे या जनतेसाठी तरी गौण आहे.
हा, पक्षाच्या कार्यकर्त्यांना, समर्थकांना देवाभाऊ हवेत, कुणाला शिंदेसाहेब हवेत, कुणाला कुणाच्या मनात आणखीन कोणीतरी असेल, अजितदादा वगैरे. पण सामान्य जनतेला काय हवं? त्यांना सुशासन हवंय. सुशासन. तुम्हाला काय हवंय? होय, मला हा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेलाही विचारायचा आहे की तुम्हाला काय हवंय? कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar dg9. धन्यवाद. नमस्कार.